नमस्कार शेतकरी बंधूंनो, पिक विमा खात्यात कधी मिळणार, कशा प्रकारे मिळणार आणि कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार, पाहूयात या संबंधित सविस्तर माहिती आपल्या खबर महाराष्ट्राची या चॅनलच्या माध्यमातून. तर शेतकरी मित्रांनो, पीक विम्याचे पैसे वाटपासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून एक GR घेण्यात आले होता आणि त्या GRला जवळपास 5 ते 6 दिवस पूर्ण झालेले आहेत. आणि त्या GRमध्ये अशी माहिती होती की 2022साठी रब्बी हंगाम आणि खरीप हंगाम, 2023साठी खरीप व रब्बी हंगाम आणि 2024साठी खरीप हंगाम. तर मित्रांनो, हे पैसे पात्र लाभार्थ्याच्या बँक खात्यामध्ये पाठवण्यासाठी 2555 कोटी रुपये कंपन्याकडे पाठवण्यात आलेले आहेत, असं GRमध्ये नमूद करण्यात आलं होतं. पण उशीर लागल्याच्या कारणानं असं झालं की बँकेला मार्च एंडमध्ये 3 ते 4 दिवस सुट्ट्या लागल्या. यामुळे काही जिल्ह्यातील लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे वाटप झाले आणि काही लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पैसे आलेच नाहीत. मग पुढचा प्रश्न असा आहे की कोणत्या शेतकऱ्याला पैसे मिळणार? यासाठी शासनाने 4 ट्रिगर करून दिलेले आहेत. आणि पहिला ट्रिगर म्हणजे स्थानिक नैसर्गिक आपत्ती, दुसरा ट्रिगर आहे हंगामातील प्रतिकूल परिस्थिती, तिसरा ट्रिगर आहे काढणी पश्चात नुकसान भरपाई आणि चौथा ट्रिगर आहे पीक कापणी प्रयोगावर आधारित विमा भरपाई. तर शेतकरी मित्रांनो, आपण ज्या पद्धतीने क्लेम केलेला आहे त्या पद्धतीने तुम्हाला पीक विमा मिळणार आहे. आणि सरसकट जर तुमच्या जिल्ह्यासाठी पीक विमा असेल तर त्या जिल्ह्यातील सर्वच शेतकऱ्यांच्या खात्यात येणाऱ्या आठवड्यात म्हणजेच 10 एप्रिलपर्यंत पीक विमा खात्यात जमा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच माहितीसाठी व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.